नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. म्हणून देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट केलं जातंय, भुजबळांचा जरांगेंवर निशाणा. महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीत महायुतीला मोठं यश मिळालंय. दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांपैकी दोनशे एकोणचाळीस जागांवर महायुतीचा दणदणीत विजय झाला होता. त्यामुळं महाराष्ट्रात महायुतीचं सरकार निश्चित झालंय. यावर बोलताना छगन भुजबळ यांनी देवेंद्र फडणवीस यांची बाजू घेतल्याचं पाहायला मिळतंय. तर भुजबळांचं हे वक्तव्य चर्चेत आलंय. ओबीसींच्या हक्कावर गदा येऊ नये म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी काम केलं, असं वक्तव्य मंत्री छगन भुजबळ यांनी केलंय. यांचं मागासवर्गीय आणि ओबीसींसाठी काम केल्यानं देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट केलं जात आहे. यांच्यावर निशाणा साधताना छगन भुजबळ माध्यमांसमोर आपली प्रतिक्रिया देताना म्हणाले,
बहुमत मिळवून देण्यामध्ये रात्रंदिवस त्यांनी काम केलं. त्यामुळे हे बाकीचे प्रश्न जे आहेत हे आता इथे निर्माण होत नाहीत. किंबहुना सर्व मागासवर्गीय आणि ओबीसी त्यांचे अधिकारावर कुठेही गदा येऊ नये म्हणून निश्चितपणे जे आहे फडणवीस साहेबांनी जे आहे सहकार्य केलेलं आहे, मदत केलेली आहे, शक्ती पाठीमागे उभं केली आहे. म्हणून तर त्यांना जे आहेत काही लोक जे आहेत प्रचंड टार्गेट करतायत. आपण पाहिलं ते होऊ नये म्हणून सगळे निरर्गल जे आहेत भाषा सुरू आहे. याचं कारण तेच आहे की त्यांनी ओबीसीच्या हक्कावर गदा येऊ नये म्हणून काम केलं.
साहेब, हे मागच्या दोन तीन दिवसांपासून मशीन्स वरती पुन्हा एकदा डाऊट घेतला जात आहे महाविकास आघाडीकडनं.
आता ठीक आहे, आता मला एक सांगायचं, मशीनवर डाऊट घेता बरोबर आहे. मग मला छप्पन सत्तावन्न हजाराचं लीड होतं एकोणीस साली आणि जरांगे वगैरे जे आहे माझ्या शेवटच्या दिवशी माझ्या मतदारसंघामध्ये रात्री दोन वाजेपर्यंत फिरत राहिले आणि मला कल्पना होती की अशी हे मतदान जे आहे माझं, जे मला कदाचित एक लाखावर माझं मत मतदान जायला पाहिजे होतं मांजरपाडा पाणी वगैरे, परंतु माझं मतदान मला मताधिक्य कमी झालं सत्तावीस हजार. कशामुळे झालं? कारण जरांगेच्या पा आव्हानाला प्रतिसाद मिळाला, मला मतं मिळाले नाहीत एका मोठ्या वर्गाचे. आता मला सांगा, ई व्ही एममध्ये जरा गडबड आहे तर हा सगळा विरोध बाजूला सारून मला सुद्धा एक लाख मतं मिळायला पाहिजे होती, मग माझी मतं का कमी झाली? मग काय हा एक मुद्दा विचारात घेण्यासारखा आहे. बाकी आता हे ठीक आहे. काय लोकसभेला मात्र ते बरोबर होतं, आता चूक आहे.
ठीक आहे, काहीतरी कारणं शोधावी लागतात, कोणाच्या तरी डोक्यावर खापर फोडायचं असतं. ई व्ही एम एक निर्जीव प्रा- वस्तू आहे, त्याच्यावर खापर फोडणं सोपं आहे. धन्यवाद.
एकशे बत्तीस आमदार निवडून आल्यानंतर भाजपचा मुख्यमंत्री होणं ही एक स्वाभाविक प्रक्रिया आहे, त्यामध्ये आक्षेप घेण्यासारखं काही नाही. जेव्हा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले तेव्हा सगळ्यांना वाटत होतं की देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले. देवेंद्र फडणवीस यांनी सत्तेबाहेर राहून काम करेन असं सांगितलं होतं, पण त्यांना दिल्लीतून आदेश आला की तुम्ही उपमुख्यमंत्री म्हणून काम करायचंय. तेव्हा देवेंद्र फडणवीस यांनी पक्षाचा आदेश मानला आणि स्वतःला झोकून दिलं. महायुतीला प्रचंड बहुमत मिळवून देण्यासाठी त्यांनी रात्रंदिवस काम केलं, त्यामुळे बाकीचे प्रश्न निर्माण होत नाही.